कसाबच्या फाशीवर पाकिस्तानी मीडियाची अळीमिळी गुपचिळी. पाकिस्तानात फेसबुक ट्विटरवरही फारशी चर्चा नाही. कसाबच्या आर्थर रोड ते येरवडा तुरुंगापर्यंतच्या प्रवासाचं चित्रीकरण. पुराव्यासाठी कसाबच्या फाशीचा क्षणही कॅमेऱ्यात कैद. शरद पवारांनी कृषी मंत्री नव्हे तर कारखाना मंत्री व्हावं. सांगलीतील ऊस परिषदेत शरद जोशींचा शरद पवारांना टोला. अजमल कसाबच्या फाशीवर पाकिस्तानातील मीडियाने गप्प राहणं पसंत केलंय. भारतात फेसबुक आणि ट्विटरवर कसाबच्या फाशीची जोरदार चर्चा असली तरी पाकिस्तानातील सोशल मीडियात कसाबची फाशी फारशी चर्चेला आलेली नाही. तसंच पाकिस्तान सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं पाकिस्तान सर्व प्रकारच्या दहशतवादी कारवायांच्या विरोधात असल्याचं म्हटलंय. दहशतवादी अजमल आमिर कसाबला आज सकाळी 7:30 वाजता पुण्याच्या येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. या फाशीबद्दल कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. या दरम्यान 16 बड्या पोलीस अधिकाऱ्यांचे फोन बंद ठेवण्यात आले होते. आर्थर रोड जेल ते येरवडा तुरुंगापर्यंत कसाबला नेताना चित्रीकरण करण्यात आलं होतं. तसंच पुराव्यासाठी कसाबला देण्यात आलेल्या फाशीचंही चित्रीकरण करण्यात आलं. ही चित्रफीत अज्ञात स्थळी ठेवण्यात आली आहे. तसंच कसाबचं दफनही येरवडा तुरुंगात करण्यात आलंय. राज्यात येत्या 12 डिसेंबरपासून साखर रोको आंदोलन करणार असल्याची घोषणा शेतकरी नेते शरद जोशी यांनी केली आहे. सांगलीतील ऊस परिषदेत ते बोलत होते. यावेळी शरद जोशी यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. शरद पवारांनी कृषी मंत्री न होता कारखाना मंत्री व्हावं असा टोलाही शरद जोशी यांनी लगावलाय. इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPL आता DLF IPL नसेल तर पेप्सी IPL असेल. IPLच्या टायटल स्पॉन्सरशिपचे अधिकार पेप्सिको कंपनीने पुढील 5 वर्षांसाठी खरेदी केलेत. BCCIने आजही घोषणा केली. IPLच्या टायटल स्पॉन्सरशिपसाठी पेप्सीने BCCIला 396 कोटी रुपये दिलेत.